नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एका अजिबात न बोलणाऱ्या आणि गंभीर विषयाला हात घालायचा आहे, स्त्री पुरुषाच्या शारीरिक संबंधाच्या बाब बाबतीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या विषयावर बोललं जात नाही ना, त्या विषयावर गैरसमज लय असतात. गैरसमज इतकं आहेत की जी माहिती पाहिजे नवीन ल तरुणांना पाहिजे, लग्न झालेल्या किंवा विवाहित तरुणांना पाहिजे, ज्यांना लहान लहान मुलं आहेत त्यांना पाहिजेत, किंवा जे धोक्याचं व वय समजलं जातं स्त्रियांच्या बाबतीत, म्हणजे घडत असलेल्या घटनांच्यावरून तीस ते चाळीस गोल्डन पिरियड, ही पाचवी सहावीला जर मुलं गेली तर त्याच्यातून पुढं स्त्री त्या नवऱ्याला त्या मुलांना चांगला प्रपंच सोडून पळून जाते, ती कंट्रोल करू शकत नाही. ह्याच्या ह्याच्या आतमध्ये कुठंतरी शिरून प्रयत्न केला पाहिजे. आणि ही जर माझ्या मतानुसार क्राईम जर थोडा कमी करायचा असेल तर लोकांच्यात समज तयार झाली पाहिजे, लोकांना त्या विषयाची खोलवर माहिती पाहिजे. आणि माहिती झाली ना की मग फरक म्हणजे तो तो माणूस म्हणजे आता आपला आजार आजारी पडलो, आपण दवाखान्यात गेलो तर आपल्या अपेक्षा काय असते की बाबा शंभर दोनशे रुपये जायनात का, पण एक इंजेक्शन टोचलं आणि गोळ्या खाल्ल्या म्हणजे आपण ह्या थंडी तापातून बरं होईल. पण आपण जर योग्य उपचारच नाही केला तर ताप मुरणार, पाच सात दिवसात त्याचा टायफॉइड तयार होणार, त्या मेंदूत उतरणार, तो माणूस खलास होणार. मग अशाच प्रकारचा हा पण प्रकार आहे तुम्हाला सांगतो स्त्री पुरुष संबंध. बऱ्याच जणांना पोरं झाली, प्रपंच झाली, काही म्हातारे झाले, पण आयुष्य निघून गेलं, त्यांना लाईफमध्ये कळलंच नाही की हे नेमकं असतं काय, हे नेमकं करायचं कसं, हे संबंध नेमके परफेक्ट किंवा परिपूर्ण संबंध म्हणजे नेमकं काय असतं, ह्या विषयाची माहिती नसल्यामुळं सगळं गोळ झालं. आणि समाजात ती मानसिकता अजूनही तशी नाही आहे. परदेशात तुम्हाला सांगतो, पोरगी तेरा चौदा वर्षाची झाली, तिची मासिक पाळी चालू झाली की ती आई त्या मुलीला परदेशातलं सांगतो तुम्हाला की सांगते याला कंडोम म्हणतात, ही तू वापर, प्रिकॉशन घे, तुझं आयुष्य तू योग्य प्रकारे जग, तुला पाहिजे तेवढं तू सेक्स करू शकते, वेगवेगळे बॉयफ्रेंड ठेवू शकते. पण हे इतकी ते त्यांची मानसिकता प्रगल्भ आहे. आपल्यात हे शक्य, आपण संस्कारी माणसं आहेत, आपण चांगली माणसं आहेत, पण हे प्रश्नाचं नेमकं उत्तर घेताना जरा फोर प्ले म्हणतात. आता सर्वसामान्य शेतकरी माणसाला किंवा कष्ट करणाऱ्या माणसाला, दुकानदाराला, ह्यांना फोर प्ले म्हणजे काय हेच माहीत नसतं. माझ्या दृष्टीने कसं आहे, लय इंग्रजी शिकलेलं त्यांना फोर प्ले माहिती आहे, सुशिक्षित मुलांना फोर प्ले माहिती आहे, पण त्यांच्या पालकांना माहीत नाही, त्यांच्या आजोबांना माहीत नाही, किंवा सर्वसामान्य माणसा का तो इंग्रजी शब्द आहे. आणि आपल्या ह्या डिजिटल युगामध्ये, ह्या मोबाईलच्या युगामध्ये असे कुठलीही चॅनल नाही ना असली वाहिनी की बुवा ग्रामीण भागातल्या महाराष्ट्रातल्या मराठी बोलणाऱ्या माणसाला फोर प्ले म्हणजे काय समजून सांगायला विषय आहे. त्याच्यामुळं कसं होतं, आणि अजून एक सांगतो, आपल्या मराठी भाषेचं एक पावर म्हणा किंवा आपल्या मराठी भाषेचं एक अशी क्षमता आहे की एका ठिकाणी शंभर शब्द मराठीत सापडू शकतात समानार्थी. त्याच्यामुळं नेमकं शब्द त्याच्यातला घ्यायचा म्हणलं की समजा इंग्रजीत फोर प्ले जरा स्टँडर्ड वाटतं, सु त्याचा अर्थ एकच, अर्थ एकच, वाघ म्हणलं काय आणि वाघ म्हणलं काय एकच. पण फोर प्ले हा स्टँडर्ड शब्द वाटतो, पण तो सर्वसामान्य माणसाला कळत नाही. आणि फोर प्लेला मराठीत म्हणलं चोळाचोळी, गरम करणे हा त्या समा समानार्थी आहे. पण तो मराठीत जर बोलला ना गरम करणे आणि चोळाचोळी, तर ते म्हणणार हे असलेलं बोलते. आणि ते जर म्हणलं फोर प्ले, अर्थ एकच, ओके I I understand, मी समजून घेऊ शकतो. अहो प्रत्येकालाच वरण भात आणि वरून गावरान तूप नाही आवश्यक, तुम्हाला सांगतो. लसण मिरचीचा ठेचा आणि बाजरीची भाकर ह्याला पण तेवढीच किंमत आहे. त्याच्यामुळे ह्या सर्वसामान्य माणसाला थोडा विषय समजून सांगण्यासाठी, विवाहित पुरुषांना समजून सांगण्यासाठी ह्या विषयाला मी हात घालतो. त्यामुळे तुम्हाला आधी एवढं विवेचन द्यावं लागलं, जाऊन द्या मरू द्या. आता विषय असा आहे की बऱ्याच वेळांना स्त्री पुरुषांना सेक्स करायचा म्हणजे ते अगदी एकदम असा उफळीवाल्यासारखा गडी करतो. तुम्हाला सांगतो, गेला की लगेच तंबूवर, तंबूवर की लगेच नांगरट चालू, नांगरट चालू की लगेच ह्याचं लीक झालं की लगेच बाजूला पडणार घामाघूम म्हणून पाच मिनिटात ह्याचा खेळ खलास. असा प्रकारचा संबंध असा ऐंशी टक्के लोकांच्यामध्ये चालतो, ही तुम्हाला सांगतो. नव्वद टक्के म्हणलं तरी हरकत नाही, असा विषय. पण त्याच्यात बी हा जो संबंध हा अख्खा चुकीचा आहे. कारण काय होतं, समोरची स्त्री तेवढ्या पाच सहा मिनिटात फक्त उत्तेजित होते. आपली पत्नी म्हणा किंवा बाहेरचं तर आपण तुम्हाला बा लाफड्या दापड्याच्या आपण विरोधातच आहे, घरचीच लक्ष्मी धरून चाला. ही फक्त उत्तेजित होते, पण तिला जी तृप्ती, तिला जे समाधान जे मिळायला पाहिजे ते अजिबात कसल्याही प्रकारे मिळू शकत नाही. आणि टोटल समजा अठरा वर्षी लग्न झाले, प पन्नास वर्षापर्यंत जरी हा विषय केला तरी तेवढ्या वर्षात ती बिचारी कधीही बोलून दाखवत नाही. का तर त्या स्त्रीवर अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार झालेले असतात. ती कुठल्या तरी देवीची पूजा करत असते, ती कुठला तरी उपवास करत असते, म्हणजे तिचं मन, बुद्धी, शरीर हे अतिशय पवित्र असतं. पण बालिंग्याला त्यातलं काय कळत नाही, त्या नवऱ्याला काय केसं कळत नाही त्यातलं. आणि ह्या अज्ञानामुळं बऱ्याचशा वेळा ती स्त्री स्वतःचा संयम हरवते, ती स्त्री स्वतःचं स्त्रीत्व हरवते, स्त्री स्त्री वाम मार्गाला जाते आणि भावना कंट्रोल झाल्यामुळं किंवा रक्तात ते विशिष्ट प्रकारच्या ग्रंथी जास्त स्त्रावतात, मग तिचा कोंडमारा होतो आणि तिला चांगला एखादा मुलगा मुलाकडे आकर्षित होते अठरा वीस बावीस वर्षाच्या किंवा एखाद्या परपुरुषाकडे आकर्षित होते, जो त्याच्यात एक्सपर्ट असतो आणि अशा प्रकारे हे शरीर संबंध जम जमतात. नवऱ्याला धोका दिला जातो, स्त्री पळून जाते, नाहीतर शरीर संबंध ठेवते, नाहीतर कसंही प्रकारे वागते आणि ते नवरा तिला म्हणतो ही वाईट आहे, ही व्यभिचारी आहे. पण त्याच्या पाठीमागे तो कारण शोधत नाही की तू जर नीट नांगारला असतं, तू जर व्यवस्थित नांगारला असतं, तू जर निहार नांगारला असतं तर हा वेळ आलीच नसती. आणि बऱ्याचशा खुनाच्या घटना, बलात्काराच्या घटना ह्या ह्याच्यामुळेच होत्यात. महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंट आहे, ह्या पोलिसांचं किंवा चांगल्या एस पी दर्जाच्या अधिकाऱ्यांचं मला स्वतःला फोन येत, मला अतिशय त्यांचं मार्गदर्शन पण आहे आणि हे पण आहेत, आशीर्वाद पण आहे आणि शुभेच्छा पण आहेत की शेलार मामा तुम्ही करता, आम्ही फक्त काय करतो, एखादी घटना घडल्यानंतर आमचं काम काय असतं. वाईट मस्त वाटतं, कारण पोलीस हा सुद्धा एक माणूसच आहे की विळ्याने, कोयत्याने, कुऱ्हाडीने एखाद्याला एखाद्या बाई तोडली जाते. इतकी भयंकर घटना, इतकं आपल्या लोकांच्या क्राईम वाचायला ऐकायला बरं वाटतं, पण ही इतकं सोपा विषय नाही. तुम्हाला जेव्हा स्वतः कळतं ना तेव्हा कळतं. एखाद्याला काटा मोडला, काटा मोडला हे फक्त परदुःख हे शीतळ असतं, म्हणजे परदुःखाचं काय वाटत नाही. पण आपण लय लोकांच्या मैतीला जातो, दाव्याला जातो, जेव्हा आपल्या घरातलं एखादं आपल्या अनुभवली नसती मरण म्हणजे काय, एखादा आता कोरोना पिरियडमध्ये माझ्या जवळचा व्यक्ती जर निघून गेला काय तर काय त्या अक्षरशः ते कुटुंब महिना दोन महिने चार महिने त्या धक्क्यातून बाहेर यायला टाईम लागतो. लोक भेटायला जातात, हे होतात, ते योग्य करतात समजा, पण स्वतः वेळ आल्याशिवाय कळत नाही. त्यामुळं पोलीस डिपार्टमेंट इतकं सहकार्य आहे की आम्ही घटना घडल्यानंतर आमचं जे काम आहे की एव्हिडन्स गोळा करणे, पुरावे गोळा करणे, केस बांधणे, व्यवस्थित फाईल करणे आणि आरोपी त्याचा कबूलनामा करून हे सगळं गबाळ त्या जजसमोर हजर करणे आणि न्यायप्रक्रिया पूर्ण करणे. पण तुम्ही गुन्हा घडूच नाही म्हणून काम करताय ना, हे लय चांगलं आहे, असं सगळ्यांचा आपल्याला सपोर्ट आहे. त्याच्यामुळं आजच्या मेन विषयावर येऊ आपण. ही जे फोरप्ले किंवा हा विषय असा आहे की मुळात माझं एक म्हणजे माझं एक स्पष्ट वैयक्तिक मत तुम्हाला सांगतो, पुरुषाच्या आतमध्ये शरीरात शुक्राणू प्रचंड रोज तयार होत असतात, त्याच्यामुळे ते तीव्रता सेक्स करण्याची जास्त असते, हे खरे. आता ज्यांनी तीव्रता जास्त आहे त्याला सारखी इच्छा होते किंवा रोज इच्छा होते, पण त्याला सेक्सच करता येत नाही, म्हणजे त्याची जी प्रोसेस तीच करता येत नाही. एखादा लय स्वतःला all time tight O T T म्हणतो आपण, तो समजत असन काय असन, चार चार वेळा बी हस्तमैथून करणारी पोरं, मिले किंगन मिले डॉन, अजिबात नाही.
स्त्री म्हणजे न संपणारी वाट दादा हो. तुम्ही एकदा दोनदा तीनदा चार पाचव्यांदा लुळ होऊन बाजूला पडता. स्त्री एका वेळेस नऊ व्यक्तींना सुद्धा हे करू शकते असं सायन्स सांगतं. नऊ व्यक्तीचं समाधान करू शकते. एवढा सोपा विषय नाही तो. तुमच्या तर लय डोक्यापोटचा आहे. कुणी ओटं ठेवा नाही, लय नागावानी फडी काढून हे करू नको. नागाची फडीसुद्धा ठेच ठेचून टाकीन स्त्री. आणि ठेचलेले आहेत, फड्या कापलेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे, आपण बघतोय. आता तुम्हाला सांगतो, हे ज्या संबंधामध्ये जे प्रमाण आहे माझ्या हिशोबाने परफेक्ट प्रमाण समजा न तो नवीन वयानुसार बदलू शकतं, पण एका विवाहित पुरुषाचं ज्याला लहान लहान मुलं आहेत त्यांचं आठवड्यातून दोनदा हे योग्य आहे, म्हणजे माझ्या दृष्टीने सांगतो तुम्हाला का. आणि ते समजा एखादं नवीन लग्न झालं आहे मग त्यांनी दिवसाआड त्यांचं होऊ शकतं, काय अडचण नाही. म्हणजे ज्या त्याच्या ह्याच्यानुसार किंवा ज्या त्याच्या एकमेकाच्या संमतीशिवाय. मग नुसते शारीरिक संबंधात त्या मुलीचा त्या स्त्रीचा जे मन आहे, त्याचा आत्मा आहे, तो जो जिंकेन तो तिचं शरीर जिंकेन. नुसतं ती शरीर तुम्हाला देते याचा अर्थ संबंध होऊ शकत नाहीत. परिपूर्ण संबंधासाठी स्त्री ही मानसिकदृष्ट्या पण तुमच्यात गुंतली पाहिजे. ती तिचा मन तुम्हाला जाणता आलं पाहिजे, तिचा तिला तिचं मन जिंकता आलं पाहिजे. ह्यो जो पुरुष करीन तो परफेक्ट पुरुष समजतो मी. नुसताच ह्यो कवा बी फडी काढतोय त्याला पुरुष समजत नाही, असा विषय. दुसरी गोष्ट, हे करत असताना आठवड्यातून दोनदा समजा करताय योग्य, कारण जास्त लय रोज गळका झाला तो म्हणजे तो गळक्याच झाला तुम्हाला सांगतो, त्याचं लाईफवर सुद्धा त्याचा परिणाम होणार, त्याचं लाईफ कमी होणार ना. आपल्या समाजात बघा, पुरुषाला दोन गोष्टी जास्त, पुरुष हा कधी पण स्त्रीपेक्षा लवकर मरतो, मात्र राहून ध्यानात ठेवा. पुरुषाला आजार जास्त होतात, याच्या पाठीमागचं कारण म्हणजे त्याची जी शक्ती आहे शरीरातली ही क्षीण होत जातो. तर जसं वीर्याचा तुम्ही नाश करत जाता तसा त्या पुरुष क्षीण होतो, हे पण खरं आहे तुम्हाला सांगतो. काही तपस्वी योगी तुम्ही हिमालयात बघा, पुरुषच आहेत ना ते पण, पण त्यांनी त्या काम वासनेवर विजय मिळवल्यामुळं त्यांचं तुम्हाला सांगतो कुंडलिनी ही जागृत होते. आणि कुंडलिनीसुद्धा आपण हात घालू भविष्यात या त्या विषयावर, फार महत्त्वपूर्ण विषय आहे तो. तेज शरीर दोन दिवस जर तुम्ही न जेवू नका तरी तेज अखंडित त्या शरीरात, आणि ते हंड्रेड प्लस चालतात, शंभरपेक्षा जास्त वय जगणारे माणसं निरोगी. दोन वेळा करा, पण तुम्ही जेव्हा कधी संबंध करताल त्यावेळेस त्या संबंधाची सुरुवात ही फोरप्लेने करा. त्या स्त्रीला अंतिम तृप्तीपर्यंत पोहोचण्यासाठी साधारणपणे वीस पंचवीस मिनिटाचा वेळ लागतो. तुम्ही जर पाच सहा मिनिटात फक्त स्वतःच्या मनाचा विचार करून जर वाज आलात असेल, तुम्ही जर चुकत सेक्स करताय, गॅरंटेड सांगतो तुम्हाला ती स्त्री कधीही तुम्हाला धोका देणार नाही, काय नाही. फक्त त्या स्त्रीला ती एक नाजूक वस्तू आहे ह्या हिशोबाने तिच्या मनाचा विचार करून आणि त्या पूर्ण उज उजेडात सेक्स हा कधी अंधारात केला जात नाही, ध्यानात ठेवा. ती स्त्रीचा विरोध असेल तिला समजून सांगा, असेही मामाने सांगितले म्हणून सांगा, आपला एपिसोड ऐकवा.
त्या पुरुषाला, त्या स्त्रीला असं वाटतं की माझा नवरा मला सोडून कुणीकडेच गेला नाही पाहिजे, अजिबात नाही जाणार. पण तशा प्रकारचं सुख ते स्त्रीची जबाबदारी नवऱ्याला देणं. आणि घाबरायचं आणि द्यायचं काय कारण, आणि लाजायचं तर अजिबातच नाही का. सात जन्माचं आपण त्याला पिपळाला येडं मारतोय. आता सध्या परिस्थिती वेगळी झाली, आता बाभळीच्या काट्याला येडं मारायची पाळी आली, असे पुरुष वागायला लागतात आणि अशा स्त्रिया वागायला लागतात. काय सांगायचे आता. कसं आहे, एकमेकाला समजून घेणं, एकमेकाशी मन जिंकणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तेव्हा त्यांचं ते वैवाहिक जीवन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. पंधरा मिनटं फक्त म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत किंवा ते आपण म्हणतो त्याला फोरप्ले किंवा स्पर्श, त्याच्यामध्ये ओठाचा वापर केला जातो, हे तळ हाताचे पंजे आहेत ह्याचा वापर केला जातो. स्त्रीचे तीन चार जाग्यावर सेन्सिटिव्ह एरिया जास्त आहेत त्या ठिकाणी थोडंसं स्पर्शाचं वापर केला जातो. असं करून शेवट इंटरफोर्स म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये.